शस्त्रसंधी झाली पण अजूनही खेळ संपलेला नाही, 12 मे रोजी घडणार मोठी घडामोड. भारत आणि पाकिस्तान यांच्यातील तणाव आता निवळण्याची शक्यता आहे, कारण दोन्ही देशात शस्त्रसंधीवर एकमत झाल्याचं म्हटलं जातंय. आणि विशेष म्हणजे भारताने अधिकृतपणे पत्रकार परिषद घेऊन शस्त्रसंधीची घोषणा केली आहे. भारत आणि पाकिस्तानने चर्चा करून हा निर्णय घेतला असला तरी अजूनही या दोन्ही देशातील तणाव पूर्णपणे निवळलेला नाही, कारण 12 मे रोजी आणखीन एक महत्त्वाची घडामोड घडणार आहे. भारत आणि पाकिस्तान यांच्यात कोणत्याही क्षणी युद्ध छेडलं जाऊ शकतं अशी शक्यता व्यक्त केली जात होती. विशेष म्हणजे दोन्ही देशांचे लष्कर आणीबाणीच्या काळाला तोंड देण्यासाठी सज्ज होते. पाकिस्तानकडून भारतावर हल्ले केले जात होते. भारत हे हल्ल्यांना चोख प्रत्युत्तर देत होता. असं असताना आता दोन्ही देशांनी पुढे या शस्त्रसंधीचा निर्णय घेतला आहे आणि यामुळे आता दोन्ही देशांनी एकमेकांवर हल्ले करण्याचे थांबवले आहेत. 5 वाजल्यापासून या दोन्ही देशात शस्त्रसंधी झालेली आहे. मिळालेल्या माहितीनुसार भारताच्या DGMOना पाकिस्तानच्या DGMOचा कॉल आला होता. दुपारी झालेल्या या कॉलमध्ये दोन्ही DGOमध्ये युद्धजन्य परिस्थिती थांबवण्यावर चर्चा झाली होती. त्यानंतर 5 वाजल्यापासून दोन्ही देशात शस्त्रसंधी झाल्याचं जाहीर करण्यात आलेलं आहे. दोन्ही देशात सध्या शस्त्रसंधी झालेली असली तरी अद्याप हा तणाव पूर्णपणे संपलेला नाही आणि याच कारणामुळे येत्या 12 मे रोजी दोन्ही देशांच्या DGOमध्ये चर्चा होणार आहे. या चर्चेत शस्त्रसंधीच्या अटी आणि इतर गोष्टींवर चर्चा होणार आहे. त्यामुळे 12 मे रोजी होणाऱ्या चर्चेकडे संपूर्ण जगाचं लक्ष लागलं आहे आणि ही चर्चा सकारात्मक ठरली तर भारत आणि पाकिस्तान यांच्यातील युद्ध टळू शकतं, अन्यथा भविष्यात काही होण्याची शक्यता व्यक्त केली जाते आहे. Bureau report, SBN Marathi.